आता तीर्थयात्रा करा एसी बसनं. आपल्या आरामदायी, वातानुकूलित, सुकर प्रवासासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बुकिंग करा. पशुपतीनाथ नेपाळसह श्री रामेश्वर देवस्थान येडशी आयोजित काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा फक्त 17,000 रुपये. काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा, एसी बसनं सुरक्षित प्रवास. प्रत्येक स्थळी राहण्याची उत्तम व्यवस्था, चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम व्यवस्था. तीर्थयात्रेदरम्यान प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी कथा, कीर्तन आणि भजन केलं जाईल. या तीर्थयात्रेद्वारे परळी वैजनाथ, शेगाव, रामटेक, चित्रकूट, प्रयागराज, वाराणसी, गया, जनकपूर, काठमांडू, गोरखपूर, अयोध्या, वृंदावन, गोकुळ, गोवर्धन, बरसाना, मथुरा, सिहोर, उज्जैन, ओंकारेश्वर, मुक्ताईनगर, घृष्णेश्वर इत्यादी तीर्थक्षेत्रांचं दर्शन करण्यात येईल. मग विचार कसला करताय? 2 मे पासून यात्रेला प्रारंभ होत आहे. आत्ताच आपल्या तीर्थयात्रेचं बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क हरिभक्तपरायण श्री कैलासजी दिवाने महाराज. महाराज, मोबाईल क्रमांक 9850752468 आणि 749938. जत शहर आणि तालुक्यात नववर्षारंभाचा मुहूर्त साधण्यासाठी वस्त्र, अलंकार, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची बाजारपेठ सजली आहे. ग्राहकांच्यातही पुरेपूर उत्साह असल्यानं बाजारपेठेतील सर्वच दुकानात गर्दी आहे. त्यातही सराफपेठ, कापडपेठ सज्ज आहे. मोबाईल, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी गुढीपाडव्याला करण्यासाठी नोंदणी सुरू आहे. सवलतींचा वर्षाव प्रत्येक वस्तू खरेदीवर केला जात असल्यानं ग्राहकांनीही संधी साधण्याचा प्रयत्न चालवलाय. गुढीपाडव्यानिमित्त नवीन साडी खरेदी करण्याची प्रथा महिला वर्गाकडून जपली जाते. त्यामुळे साड्यांची दुकानं सजली आहेत. पारंपरिक साड्यांना चांगली मागणी असल्याचं साडी विक्रेते यांनी सांगितलंय. गुढीपाडव्यासाठी नवीन साडी 800 ते 5000 रुपयांपर्यंतची खरेदी केली जाते. तीच साडी मुहूर्ताची म्हणून आवडीनं परिधान करतात. त्यामुळे पसंतीची आणि चांगल्या प्रतीची साडी खरेदी होते. पैठणी, काठ पदराची, बनारसी, धर्मावरम, सॉफ्ट सिल्क, कांजीवरम, सेमी पैठणी अशा साड्यांची मागणी अधिक आहे. यावेळी वाईन कलरला महिलांची पसंती आहे. डोला सिल्क साड्यांची अधिक मागणी आहे. मुख्य चौकातून विक्रीसाठी साड्या रचण्यात आलेल्या आहेत. रेडीमेड गुड्यांनाही मागणी आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी पाडव्या दिवशी करण्यासाठी 2 दिवसांपासून नोंदणी सुरू आहे. फ्रीज, एसी, वॉशिंग मशीनची नोंदणी ग्राहकांकडून अधिक होतीये. एसी 30,000 रुपयांपासून पुढे, फ्रीज 15,000 रुपये आणि वॉशिंग मशीन 18,000 रुपयांपासून पुढे उपलब्ध आहे. अतुल कुलकर्णी, सहसंपादक, जत, उदय वार्ता न्यूज. प्रदूषण मुक्त आणि निरोगी भारताच्या निर्मितीचा संकल्प घेऊन गुढीपाडव्यानिमित्त बसवश्री मोटर्स घेऊन येत आहेत धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. गुढीपाडवा धमाका ऑफर. भरघोस 12,000 रुपयांची सूट. तनवाल कंपनीचे सर्व मॉडेल्स व सर्व कलर्स उपलब्ध. न भूतो न भविष्यती ऑफर फक्त 31 मार्च पर्यंत. श्री इराणा निडोनी यांचे बसवश्री मोटर्स, चार्जिंग वरील गाड्यांचे अधिकृत डीलर, एकमेव विश्वसनीय ठिकाण. अल्फा लाईट 60 ते 70 किलोमीटर जाणारी गाडी 52,000 रुपये किमतीची गाडी आता फक्त ऑफर प्राइस 39,999 मध्ये, सोबत फ्री पाण्याचा थर्मस जार. आमचा पत्ता माळी park, Vijaypur road, Jat. Mobile number 8180916868. सर्व इलेक्ट्रिक गाड्यांचे स्पेअर पार्ट्स व सर्व्हिस उपलब्ध.